रंगदेवता व नटराजास वंदन करून व नटवर्य श्रीराम गोजमगुंडे यांना त्यांच्या स्मृती दिनानिमित्त विनम्र अभिवादन करतो. आज नटवर्य श्रीराम गोजमगुंडे यांची आज खरं तर त्यांचा स्मृती दिन आहे आणि स्मृती दिनानिमित्त आम्ही अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद जिल्हा शाखा लातूर यांच्या वतीने गेल्या वर्षीपासून आम्ही राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा आयोजित करत आहोत. गतवर्षी ही स्पर्धा दयानंद महाविद्यालयाच्या सभागृहामध्ये संपन्न झाली होती आणि ही स्पर्धा 1 डिसेंबर ते 4 डिसेंबर 2025 या दरम्यान संपन्न झाली होती. आमची ही स्पर्धा दरवर्षी 1 डिसेंबरलाच म्हणजे नटवर्य श्रीरामजी गोजमगुंडे यांच्या स्मृतिदिनीच आम्ही घेण्याचं ठरवलेलं आहे व मागील वर्षी आम्हाला यावेळी चांगला रिस्पॉन्स मिळाला होता. जवळपास 32 संघांनी सहभाग घेतला होता, पण त्यातल्या काही टेक्निकल अडचणीमुळं 29 संघांनी मागच्या वर्षी आपली एकांकिका सादर केली होती. यावर्षी पण 25 एकांकिका या ठिकाणी सादर होणार आहेत. आज आम्ही उद्घाटनाचा कार्यक्रम दुपारी एवढ्यासाठी ठेवला की आज फक्त 3 एकांकिका आहेत आणि पुढचे 3 दिवस 2, 3 आणि 4 तारीख या ठिकाणी दिवसभर भरगच्च असे कार्यक्रम जाणार आहेत. आणि 4 तारखेला दुपारी 2 वाजता हास्यप्रेम अभिनेत्री विशाखा सुभेदार यांच्या शुभहस्ते आम्ही बक्षीस वितरण या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्यामुळे आम्ही त्या दिवशीची जी स्पर्धा आहे ती सकाळी 10 वाजता चालू करणार आहोत आणि दुपारी 2 पर्यंत ही स्पर्धा संपन्न करून 4 वाजता बक्षीस वितरणाचा कार्यक्रम करणार आहोत. यावर्षी आम्हाला जे परीक्षक लाभलेले आहेत ते आलेले आहेत. आम्ही वेगवेगळ्या विभागातून परीक्षक बोलवलेले आहेत. मागील वर्षी पण सुनील गुरव सर हे परीक्षक म्हणून लाभले होते आणि त्यांनी सोलापूरहून ते आलेले आहेत. तसेच दुसरे या वर्षीचे जे परीक्षक आहेत ते हरीश इतापे हे वर्ध्याहून आलेले आहेत आणि तिसऱ्या ज्या परीक्षिका आहेत त्या उज्ज्वला खांडेकर या कोल्हापूरहून आलेले आहेत. उपस्थित सर्व मान्यवरांना सांगायला मला एक आनंद होत आहे. मागच्या वर्षी जी आमची एकांकिका प्रथम आली होती, why not, Islampur कॉलेजची ती एकांकिका होती आणि या परीक्षकांनी ती पहिली निवडली होती. आणि मला या ठिकाणी एवढ्यासाठी सांगायचंय की आमचा परीक्षकांचा जो परीक्षण किंवा जो रिझल्ट आहे तो किती करेक्ट राहतो, कारण त्याच एकांकिकेला नंतर महाराष्ट्रामध्ये 4 ठिकाणी प्रथम क्रमांकाचंच बक्षीस मिळालं. त्याच्यामुळे आमचे जे परीक्षक आहेत त्यांचं एकांकिकेविषयी चांगलं निरीक्षण राहतं आणि विशेष म्हणजे आम्ही परीक्षकांना संयोजक समितीच्या वतीने कुणीही त्यांना सांगायला जात नाही की ही स्पर्धा काय आहे काय नाही. आज त्यांचं आता आम्ही स्वागत केलं, त्याच्यानंतर आम्ही समारोपालाच आम्ही त्यांना बोलतो, त्यांनी त्यांचं त्यांचं काम त्या पद्धतीनं करतात आणि ही स्पर्धा पुढील काळामध्ये पण अशीच महाराष्ट्रात गाजत राहील याची आम्हाला खात्री आहे. मी माझं या ठिकाणी प्रास्ताविक संपवतो. धन्यवाद.
कैलासवासी नटवर्य श्रीराम गोजमगुंडे स्मृती करंडक या कपाचे दुसऱ्या राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे उद्घाटक लातूर जिल्ह्याचे माजी खासदार सुनीलजी गायकवाड सर, या कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती डॉ जगदीशजी बावणे साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले याच बाजार समितीचे संचालक बालाप्रसादजी बिरादार आणि आमचे स्नेही सुधीर गोजमगुंडे, या कार्यक्रमाला आवर्जून असलेले श्रीराम तात्याचे मित्र ज्येष्ठ रंगकर्मी रेवण शाहबादे, अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर साहेब, त्याचे कार्यवाह आमचे बंधू धनंजय मेमडे, तसंच ज्येष्ठ उद्योजक रवी काळदाते आणि मराठवाड्याचे अध्यक्ष हंसराज जाधव, व्यासपीठावर इतर मान्यवरांचं चुकून नाव राहिलं असेल तर क्षमा असावी. आज आपल्याला माहिती आहे की कैलासवासी ते आमचे मामा आहेत, मी त्यांचा भाचा आहे. खरं तर मी भाचा म्हणून बोलणं अपेक्षित आहे. आपल्याला माहिती आहे की भारतीय संस्कृतीमध्ये एकूण 64 कला आहेत.
मला वाटलं नव्हतं की आज मी इथं येईन. श्रीराम बरोबर किती वर्ष घालवली हे खरंच न मोजता इतकी वर्ष मी त्यांच्याबरोबर होतो. एकतर आमचं घरच खूप एकमेकाच्या जवळ होतं आणि विक्रम त्यांचा जो लहान भाऊ आहे, आता ते श्रीरामला तात्या म्हणल्यामुळं विक्रमलाही आता तात्या म्हणण्याची परंपरा सुरू झाली आहे. तर विक्रम माझा वर्गमित्र, चौथीपासून ते दहावीपर्यंत आम्ही एका वर्गात होतो. नाटकाची आवड, प्रेम याच्यापेक्षा सुद्धा एक जवळचा शब्द आमच्या तेलगल्लीचा कडक हनुमानचा, खाज, ती जपली होती श्रीरामने आणि जवळ असल्यामुळं आम्हाला त्याचा संसर्ग झाला.
खूप जवळून तात्यांची नाटकं आम्ही पाहिली आहेत. एक तर विक्रम बरोबर अभ्यासाला त्यांच्या घरी जायचो आणि तिथं नाटकाशिवाय दुसरा विषय नसायचा. विक्रमला फारसा रस नव्हता, पण श्रीरामला बाकी सगळं वैभव सोडून नाटक नावाच्या एका वेगळ्या कलेनं असं काही पछाडलं होतं की त्या माणसानं त्याच्याशिवाय दुसरं काही केलं नाही. एवढी मोठी शेती, एवढा मोठा उद्योग, घराण्याचं नावही खूप मोठं आहे, गोजमगुंडे म्हणजे काही साधं नाही प्रकरण. पण त्या माणसाला कुठून तो रंग लागला हे कळायला मार्ग नाही. पण त्याच्यामुळं आज मला इथं येता येतोय हे ऋण मात्र मी आज व्यक्त करण्याची संधी सोडू इच्छित नाही. गणेश मेळे असतील, हा माणूस नुसतं नाटक करायचा नाही तर त्या राज्यनाट्य स्पर्धेला लागणारा पैसा कसा उभा करायचा, तर घरातला पैसा घेण्यापेक्षा सुद्धा गणेश मंडळातली इथं लातूरला परंपरा होती, वेगवेगळी नाटकं व्हायची. श्रीराम तिथं नाटकाची सुपारी घ्यायचा, तिथं नाटकं करायचा. तो इतका तन्मय व्हायचा की कधी कधी त्या ग्रामीण नाटकामधली कुऱ्हाड अनेक कलावंताच्या डोक्यात बसायची.
मंडप टाकलेला आहे, मंडप.
कॉलेजमध्ये सुद्धा आम्ही लहान होतो, मला आठवतंय गांधी चौकाच्या नंतर तो पुढे लातूर नव्हतंच. त्यावेळेला दयानंद कॉलेज, आणि त्या दयानंद कॉलेजच्या गॅदरिंगमध्ये आम्ही त्यावेळेला मी आणि विक्रम साधारणपणे 9वी 8वी 10वीला असू, 8वी 9वीला, त्यावेळेला श्रीरामनं दयानंद कॉलेजची गॅदरिंग गाजवली आहे. 3 अंकी नाटक देशमुख बसवायचे आणि आम्ही त्या प्रयोगाला सगळ्या घरातली मंडळी, म्हणजे बाई, श्रीराम तात्याच्या आई, सगळे बाकीची मंडळी, सगळे घरातली बैलगाडीत पासून दयानंद कॉलेजला जायचो आणि तिथं प्रयोग बघायचो. रंगभूमीवर तेलेगल्लीतलं एक पोरग मुख्य भूमिका निभावतंय यातच कौतुक आम्हाला जास्त वाटायचं. पुढे हा प्रवास श्रीरामचा कलोपासक नंतर सुरू, कलोपासक पासून सुरू झाला. मला आठवतंय की लातूरला नाटकाचं वेळ, मी थोडा वेळ थोडा घेतो, जास्त वेळ करणार नाही कारण जास्त प्रेक्षकही नाहीत, कुणाशी बोलावं. मित्रांनो, कलोपासक ही नाट्यसंस्था इथं रुजवण्याचं काम केलंय ते आमचे गुरुजी होते राजस्थानचे, त्यांचं नाव म्हैसकर, राजाभाऊ म्हैसकर, शरद तळवलकरांचे ते चालू. त्या माणसानं लातूरला नाटकाचं वेळ सुरू केलं. बलभीम वाचनालयामध्ये कलोपासकच्या प्रॅक्टिस व्हायच्या आणि अंतिमला सुद्धा काही त्यांची नाटकं गाजली. तिथं त्या कलोपासक मंडळाचा श्रीराम हे सेक्रेटरी होते त्यावेळेला. पण बघितले तिथले जे काही वातावरण होतं त्या वातावरणातून रेडीमेड नाटकं फक्त बसायची आणि हा माणूस फक्त गप्प बसत नव्हता. तेली गल्ली पुरता मर्यादित नव्हता हा, किंवा दयानंद कॉलेज पुरता मर्यादित नव्हता हा कलावंत. हा येऊन INT असो, मुंबईची नाटकं असो, तिथं जाऊन पाहणं, छबिलदास चळवळ ज्याला आज तुम्ही नाटकातले लोक प्रायोगिक वगैरे म्हणता, ती छबिलदासची चळवळ तात्यानं प्रत्यक्ष तिथं जाऊन त्या कलावंताच्या सोबत सगळं ते तिथून टिपायचे ते.
त्या फुलातल्या करण्याचं पोळं मधाचं इथं लातूरला तयार झालं. पुढची दिशा होती ती म्हैसकरांची पारंपरिक नाटकं सोडून प्रायोगिक नाटक लातूरला दाखवणारा कलावंत म्हणजे श्रीराम गोजमगुंडे. कितीतरी प्रायोगिक नाटकं, त्यांच्या अनेक नाटकं तुम्ही कामं केली, अनेक. वणवासारखं नाटक असेल, सुटीत आल्यानंतर आता एंट्रीच द्यायची नाही म्हटलं तरी श्रीराम गप्प बसत नव्हते. मला म्हणायचे की तू एखादं नाटक बसून जा स्पर्धेला आणि त्यावेळेला मी ते माडगुळकरांचं तू वेडा कुंभार त्यातला भोजा केला होता आणि मला पहिलंच अभिनयाचं पारितोषिक तिथं स्पर्धेला मिळालं. त्याच्यानंतर आणखीन एक पारितोषिक मला त्यांच्या बरोबर असलेल्या एका नाटकातून मिळालं, तेवढ्या बादल. कुठं हा माणसाचा शोध होता असं बघा. सत्यजित रेचा एक पिक्चर होता जनारण्य नावाचा, गाजलेला, ऑस्कर मिळवणारा भारतीय चित्रपट दिग्दर्शक सत्यजित रे, त्यांच्या त्या जनारण्यावरून हा माणूस घरी बसून बादल नावाचं नाटक बसवायचा. म्हणजे त्यांनी लिहून काढलं. रूपांतर करणं, रूपांतरण एखाद्या कथेचं, कादंबरीचं, एखाद्या कलाकृतीचं रूपांतरण किती चांगलं करावं याचा खरं तर अभ्यास झाला पाहिजे. इतका मोठा अभ्यास त्या माणसाजवळ होता श्रीराम गोजमगुंडे. अतिशय सुंदर रूपांतरण व्हायचं. तुम्हाला मान्य होणार नाही, वणवा नावाचं नाटक जी एक कथा आहे त्याच्यावरती बेतलं होतं. मी निष्पर्ण वृक्षावर भर दुपारीची स्क्रिप्ट दिल्यानंतर त्याच्यावरचं नाटक श्रीरामनी केलं, ते अख्ख्या महाराष्ट्रानं त्याचं कौतुक केलं. अमू मराठींचं ती कादंबरी होती छोटी, निष्पर्ण वृक्षावर भर दुपारी. तर तो अतिशय जवळून पाहिलाय. किती वेळ पारितोषिकं मिळवावी. औरंगाबाद सेंटर होतं आम्हाला त्यावेळेला, औरंगाबाद नंतर सोलापूर मिळालं. औरंगाबाद असो, सोलापूर असो, लातूरकर आम्ही पहिल्या दुसऱ्या नाटकावर आमचा मिळतो आणि मग बाकीचे इतर लोक नंतर ते वाटून घ्यायचे. हा दरारा, हा दबदबा ज्या गोजमगुंडेंनी केला त्याच्या ग्रुपमधला मी आहे याचा मला नेहमी आनंद वाटायचा. पण कोल्हापूर केंद्रावर मीही प्रादेशिक पहिलं पारितोषिक मिळवलं. अगदी शिरवाडकरांच्या जवळ जाऊन त्यांची परवानगी घेऊन नटसम्राट हिंदीत केलं करण्यामागची वेगळी कारणं होती. त्याच्यानं मी सांगितलं होतं त्यावेळेला की सतीश दुभाषी, गोखले म्हणून नट आहे, कुठं जरी गल्लीतला, तुमच्याच तेले गल्लीतला एक पोरगा नटसम्राट करायची इच्छा झाली, आता ती आविष्कारून सुद्धा झाली, तर त्याचा रूपांतर म्हणजे तुलना होणार नाही असं सेफेस्ट मार्ग मी निवडला होता. पण मला भीती होती की कुसुमाग्रजांचं ते इतकं गाजलेलं नाटक, कुसुमाग्रज मुळात कवी म्हणून इतके मोठे आहेत महाराष्ट्रात की त्यांचं नाव दिलं गेलं, त्या कुसुमाग्रजांची लागूनी गाजवलेली कलाकृती म्हणजे नटसम्राट, त्याचं हिंदी ट्रान्सलेशन करावं असं मला याच्यात काही कौतुक नाही, पण त्याला परवानगी मिळणं हे मात्र मुश्किल आहे. मी पत्र टाकलं आणि 2 ते 3 दिवसात त्यांचं कुसुमाग्रजांचं कारण आलं मला की आनंदानं परवानगी देत आहे, आणि मला आनंद मात्र गगनात मावत नव्हता.
त्याचं ट्रान्सलेशन मी केलं आणि नाशिकला ज्या वेळेला ते मला ऐकवायचं होतं त्यावेळेला मला कळलं होतं त्यांच्यावर PhD कलावंत कसे असतात बघा. एवढा मोठा माणूस, महाराष्ट्राची ओळख आहे कुसुमाग्रज म्हणजे वि वा शिरवाडकर. आणि मला कळलं होतं की ते बोलतात सगळं ठीक आहे, पण आपल्या कुठल्याच कलाकृतीवर ते बोलत नाहीत. त्याच्या मागची कुसुमाग्रजांची भूमिका अशी की मला जे बोलायचं ते मी कलाकृतीतून बोललोय, पुन्हा त्याच्यावर भाष्य करण्याचा माझा अधिकार संपला नाही. तो प्रेक्षकाचा आहे, तो समीक्षकांचा आहे, तो आहे. त्यांना चांगलं म्हणावं वाईट म्हणजे काय म्हणायचं ते म्हणावं, माझी परवानगी आहे, पण मी आता त्या कलाकृतीवर बोलणार नाही. आणि असा कौतुकाची थाप मिळवण्याकरता ते वय की आपल्याला कुणीतरी ऐकावं, आपल्यालाही कुणीतरी मोज आहे. आता श्रीरामपासून आपण सोलापूरला प्राध्यापक झालो, झटपट संपलं होतं आणि मी कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून गेलो होतो, पण मला माहित होतं की शिरवाडकर काही ऐकणार नाही. मोठ्या मिन्नतवारीनं त्यांना मी सांगितलं की तर मी जे काही हिंदी केलं ते तुम्ही ऐका, तुम्ही हिंदीचे काय मोठे विद्वान आहात. आता हा शब्द त्यांच्या तोंडून आल्यानंतर मला काय वाटलं असेल हे तुम्हाला आता इथं कळू शकतं. आणि मग ती एक चालोलिपी मी त्यांना ऐकवली हिंदीमधली मी लिहिलेली, आणि त्यांनी त्या नटसम्राट मधल्या सगळ्या चालोलिपी मला फरमाईश करून ऐकून घेतल्या आणि म्हणाले की पहिला प्रयोग बघायला मी नटसम्राटचा थिएटरमध्ये बसलो होतो, लागू करत होते आणि मला असं वाटत होतं की लागू हे जे करतायत ते मी माझा विश्वासच बसत नव्हता, इतकं ते मोठं केलं त्याने नाटक. आणि तो आनंद तुम्ही मला हिंदीतून दिलाय. ते शब्द ते माझ्या कानात असले तरी माझ्या आयुष्याला पूर्ण बोलण्याचे शब्द आहेत. त्या रोलला मला अंतिम तर रौप्यपद काही मिळालं. असो, हा सगळा प्रवास श्रीराम मुळंकरच होता. हा माणूस काय होता हे आज थोडंसं इथं बसलेल्या आणि मोजक्या लोकांना थोडंसं कळलं पाहिजे. कलोपासात सोडल्यानंतर या माणसामुळे टीम कुठं होती? कॉलेजचे प्राध्यापक पकडायचे, कुठं जायचे, तेलुगूमधली स्क्रिप्ट मरो मोहनजोदारो ती मिळवायची. ती तेलुगू तर येत नाही श्रीरामला, ते तिकडचे गोदमुंडे रेड्डी तसे मूळ. आणि ते नाटक येणार नंदीचं हातात आलं. तिथल्या तेलुगू बोलणाऱ्या रेड्डी आणि ते आणखीन एक इंग्रजीचे प्राध्यापक होते, त्यांना बसवून त्याचं काय जे काही असेल तेलुगूचं हिंदीत मराठीत त्याचं ऐकून या माणसानं मरो पुन्हा पुन्हा मोहनजोदारो नाटक लिहिलं, मरो मोहनजोदारो. मी बारकाईनं पाहिलं मित्र, बघण्यासारखं आहे. त्यातला जो कॅरेक्टर्स आहे त्यातल्या सेवारामच्या कॅरेक्टरकडं सहसा दिग्दर्शकाचं आणि प्रेक्षकांचं आणि कोणाचं लक्ष जात नाही. हिरो कोणाला इतकं छान नाट म्हणजे श्रीरामची पर्सनॅलिटी होती, ते हिरोची भूमिका सोडून त्यातला कॅरेक्टर जो रोल आहे तो त्यांनी सेवारामचा केला. त्यावेळेला ते का भूमिका निवडली असं होतं.
पण तिथे रौप्य पदक, ते गाजवलं मोहनजोदारो नाटक. कुठं तेलुगूमध्ये येणार नंदीनं लिहिलेलं ते नाटक म्हणून मोहनजोदारो आज महाराष्ट्राला माहित आहे ती वेगळी स्क्रिप्ट म्हणून. अशा वेगळ्या स्क्रिप्ट मिळवायच्या, नाही मिळाली तर पुस्तकं मिळवायची, कादंबऱ्या मिळवायच्या, कथा निवडायच्या आणि त्याचं रूपांतरण करायचं. हे सगळं लोककलेचाही नाद होता. मला आठवतं ना, युग टाकीजमध्ये मी त्यांच्याबरोबर विठाभाऊ बापू मांग यांचं ते वगनाट्य ऐकायला गेलो होतो, पाहायला गेलो होतो. त्या माणसाला चौफेर दृष्टी होती. तो कलावंत लोककलावंत कसा घडतो हे सांगायचे की कशी ट्रेनिंग मिळते तिथल्या लोकांना, एक एक वाक्य कशा वेगवेगळ्या पद्धतीनं घ्यायचं, त्याचे कसे उच्चार करायचे, ते कसं फेकायचं. ही डोंबारेची मुलं किती गाजायची त्यावेळेला, किती मेहनत करायची डान्सला, वगनाट्यामधून अभिनयाला. हे सगळं अभ्यासणारा हा माणूस दाखवत काही नव्हता, दाखवायचा तो आपल्या आविष्कारातून. जसा मुलगा आम्हाला दाखवला तसं ते प्रयोगातूनच दाखवायचे, प्रयोगातूनच ते सगळं लोकांना भिडवायचे. आणि हा माणूस सगळ्या मुंबईला माहीत झाल्यानंतर किशोर मिस्किनला दिसला आणि त्यांना छत्रपती करता ते नाक बघा त्या फोटोवरती, छत्रपतींचं नाक घेऊन जन्मलेला, लातूरचं नाक असलेला हा आमचा श्रीराम, आपल्या नाकामुळे ती भूमिका केली. आणि बाकीचे कलावंत कोण होते? महाराष्ट्रातले दिग्गज कलावंत तिथं साईडला कुठं तरी होते. आणि त्या सगळ्या नाटकाचा मुख्य हिरो राजा छत्रपती शिवछत्रपती तो साकार केला श्रीराम गोजमगुंडे. लहान यश आहे का हो? चित्रपटाचा तो रजत पडदा पाहिल्यानंतर तिथं आपलं कधीतरी नाव लागेल असं वाटणंच शक्य नव्हतं. आणि मग आम्ही जास्त श्रीरामला चिटकलो. चिटकण्यामागचं कारण असं की आपण कुठंतरी तिथे जाऊ. तीही आमची इच्छा त्यांनी पूर्ण केली. 80ला झटपट करू दे खटपट, चित्रपटाचा यश वगैरे वगैरे ते सोडा, पण या माणसानं ती सगळी भूमिका, निर्माता, दिग्दर्शक, प्रमुख भूमिका, लेखन, संवाद, हे सगळं केलं, ते सगळं करून चित्रपटच लोकांना दिला. ही आता वाटत तितकी सामान्य गोष्ट नाही. मोठी जबाबदारी आहे आविष्कारवर, काही साधी नाहीये. एवढा मोठा हिमालयाचा डोंगर आहे, फारसं ते लोकांना कळत नाही श्रीरामचं काम, पण त्याच्यावरती काय मेहनत करत होते मित्र. राज्य नाट्य स्पर्धेच्या लोकांना मी इथे सांगू इच्छितो मुद्दाम की आजही स्पर्धा होत असताना कुठेतरी विंगेच्या मागे प्रॉम्प्टर असतो आणि तो अडलेल्या कलावंताला तिकडून वाक्य पुरवतो. आमची नाटकं रसबहारची श्रीराम बरोबर केलेली, रिजवान माझ्या बरोबरचा मित्र आहे, तो बसला शेख. 9व्या दिवशी आम्ही प्रयोग करतो स्क्रिप्ट हातात पडल्यानंतर, आणि प्रॉम्प्टिंग करायची गरज नव्हती, ते तंत्रातून त्यांनी बसवलं होतं. प्रॉम्प्टिंग नावाची संज्ञा संपवण्याचं काम ऐतिहासिक काम श्रीरामनं केलेलं आहे. कधीतरी माणसाचं या मित्रांनो, मी तुम्हाला सगळ्यांना ते सांगेन.
असा असा वेगळा अभ्यास करणारा माणूस, त्याला ते सगळं कलोपासक सारखं ते जमायचं नाही. पण कुठल्या तरी कोपऱ्यातले कलावंत, त्या कुठल्या तरी भूमिकेवर नाट्यात काम करणारी मुलं, त्याच्यावर टीका व्हायची श्रीरामवर. पण त्याचा काहीही पर्वा न करता हा प्रयोग तो प्रयोग करत होता. त्याच्याकरता आपल्याकडं असलेलं जे काही धन आहे याचाही विचार करत नव्हता. मला माहीत आहे तो धायगुडे, तो माझा क्लासमेट, तोही जो ताट्याबरोबर असायचा, राजपाल बादाडे, सगळे मंडळी, सगळे घरातले लोक मला माहीत आहे. त्यांच्या नाट्य चळवळीमध्ये मी त्या बरोबरीनं भाग घेतलेला आहे. मला पुढं खूप काही मिळालं, त्यांच्यामुळे मिळालं, अभ्यास करण्याची दिशा मिळाली, नाटक बसवण्याचा जो काही प्रकार असतो तो मला जवळून दिसला. अंगठ्या घाण टाकायचे राज्यनाट्य स्पर्धेला श्रीराम, आणि मग नंतर सोडून घ्यायचे ते. त्यांनी त्यांची शेती, त्याचा तो गूळ, सुभाष चौकातला ती सगळी प्रॉपर्टी, पण या मोठ्या माणसाला आपल्या वडिलोपार्जित असलेल्या मोठेपणाकडे लक्ष द्यायला वेळच नव्हता. कुटुंबाकडे किती लक्ष दिलंय हा आणखीन अनेक लोकांचा सामाजिक अभ्यास आहे, तो तुम्ही इथं करू इच्छित नाही, पण तसा कलावंत होणे नाही हे मात्र मी मनापासून आज इथे नमूद करू इच्छितो. त्या कलावंताबरोबर राहायला मिळाल्यामुळं आमच्यासारख्या काजव्यांना सुद्धा प्रकाश मिळाला. आम्हाला काही करता आलं, आम्हाला काही देता आलं महाराष्ट्राला, त्याचा खूप अभिमान वाटतो. आज बसलेला इथं एक परीक्षक तो रिपीट झाला, सुनील गुरव, तो माझा विद्यार्थी, त्याला मी कॉलेजमध्ये नाटकात घेतो, सोलापूरला गेलो तर माझा विद्यार्थी होतो तो. खूप करता आलं, पुढे मलाही ते काही मिळालं. या सगळ्या गोष्टींमध्ये मला आज राज्यनाट्य स्पर्धाच्या पातळीवर, राज्य पातळीवर एकांकिका स्पर्धा भरवून आता त्याचा काही दुसरं तिसरं वर्ष ते इथं साजरं होत आहे. आणि तिथं मला माझ्या घरी येऊन कुणी फारसा माझ्याकडे फिरकत नाही आणि मलाही त्याची काही गरज नसत नाही. स्वांत सुख आहे असा मी छान माणूस आहे आता. पण आविष्कार तिथं आला, या सगळ्या जुन्या आठवणींना उजाळा देण्याची मला संधी दिली, त्याबद्दल आविष्कारचा ग्रुप, इथं एकांकिका भरवणारी सगळी मंडळी, आम्ही प्राध्यापक बोलायला लागलो की किमान 45 मिनिटं बोलतो, पण 45 लोकही नाही, तेव्हा आवर्त घेतलं पाहिजे याचं भान ठेवून या सगळ्या मंडळींना, आलेल्या सगळ्या बाहेरच्या एकांकिकेच्या स्पर्धकांना मनापासून शुभेच्छा देतो. राजकारण दुसरा एक विषय आहे त्या घराबरोबर, ते आता इथेही दुसरे आलेले आहेत. श्रीराम तिथं लक्ष द्यायचा विक्रम राजकारणात राहावं म्हणून, तिथंही अभ्यास व्हायचा साहेब, काय करावं, कसं काय नाही करायचं, कुठल्या पक्षात जायचं, तिथून पुन्हा दुसरीकडे का जावं लागायचं वगैरे वगैरे सगळ्या चर्चा तिथं घडायच्या. राजकारण, समाजकारण त्याच्याबरोबर आणि नाटकाच्या बाबतीमध्ये स्वतःला झोकून देणं, याचं नाव श्रीराम उतरून द्यायचं आहे. महाराष्ट्राला गाजवलं त्यांनी. भीमसेन जोशी सारखं पार्श्वगायक त्या गाण्याच्या चित्रपटाला लावला होता, छत्रपती शिवाजीराव. झाकोळ नावाचा एक चित्रपट, त्याच्यामध्ये श्रीरामचा एक क्लोज होता.
डॉक्टर लागू त्याचे निर्माता होते आणि मला सगळं ते शूटिंग आलं की मलाच कळायचं, मलाच सांगायचे ते. त्यांच्या अनेक लेखनामध्ये मला सहभाग नोंदवता आला. अगदी निष्पन्नासाठी स्क्रिप्ट मी त्यांना दिल्यानंतर ते म्हणाले, फार नसो, छान आहे, आपण हे करू. असं झपाटलेलं ते व्यक्तिमत्व आपल्या पुढच्या पिढीच्या रूपानं आज सोलापूरला नव्हे तो महाराष्ट्रालाच नव्हे सगळ्याच लोकांना माहीत असलेलं हे व्यक्तिमत्व आज इथं काहीतरी पुढच्या पिढीच्या माध्यमातून त्याचा आशीर्वाद असल्याशिवाय हे घडतंय असं मला वाटत नाही. हे उत्तरोत्तर उत्तम मार्गाने पुढे जावं. नाट्यकला तशी आता मोबाईल आणि टीव्ही आल्यानंतर कमी झाली आहे. इथं आलेले प्रेक्षकही हळूहळू एक्झिट करतायत. अशा परिस्थितीत ही स्पर्धा भरवून भरघोस यश मिळवणं, मला कळलं इथं आल्यानंतर की स्पर्धेला ज्या वेळेला एकांकिका असते प्रेक्षागृह तुडुंब भरलेलं असतं. हे सगळं ऐकून खूप बरं वाटलं. आपल्या समवेत मला काही क्षण घालवता आले. आपण माझं कौतुक केलं, तिथं इथं बोलवलं. गंमत बघा, नाटकात चांगला प्रॉम्प्टिंगची सवय नसल्यामुळं इथं काय बोललं ते मला कळलं नाही, म्हणून मी पुन्हा माझा सत्कार आहे काही म्हणून ते आमच्या बरोबर घडणार. पण सगळा आनंद हा दिल्याबद्दल मी सर्वांचं पुनश्च ऋण व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांनी मला ऐकून घेतलं बऱ्यापैकी, त्याबद्दल आपले आभार मानतो आणि माझे शब्द संपवतो.
नटवर्य श्रीराम तात्या गोजमगुंडे यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद लातूरच्या वतीनं नटवर्य श्रीराम गोजमगुंडे स्मृती करंडक राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. ही दुसरं वर्ष आहे. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी अध्यक्ष म्हणून उपस्थित राहिलेले आदरणीय जगदीश बावणे साहेब, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते आदरणीय प्रदीप पाटील खंडापूरकर, आदरणीय डॉक्टर अशोक आरदवाड, आदरणीय धनंजय बेंबडे, आदरणीय अजय गोजमगुंडे, आदरणीय राजेश्वर बेंबडे, आदरणीय रवी काळदाते, बाळाप्रसाद बिदादा, आदरणीय तात्यांचे जवळचे मित्र आदरणीय प्राध्यापक रेवण शाबादे, आदरणीय सुधीर गोजमगुंडे आणि ज्यांनी हा कार्यक्रम सुरू केला ते माझे मित्र आदरणीय आविष्कार गोजमगुंडे, आदरणीय हंसराज जाधव, उपस्थित बंधू आणि भगिनी.
खरं तर मी आविष्कार गोजमगुंडेचं कौतुक करतो आणि अभिनंदनही करतो की त्यांनी तात्याचा वारसा, तसं तर गोजमगुंडे परिवारातील जे सदस्य आहेत जवळपास सगळेच सदस्य यांनी तात्यांचा वारसा जपण्याचं काम केलेलं आहे. हे सगळे गोजमगुंडे कलाकार आहेत. त्याच्यामुळं हा नाट्य स्पर्धा जी आयोजित केलेली आहे त्याबद्दल मी कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि मला या कार्यक्रमाला आपण बोलावलात त्याबद्दल मी संयोजन समितीचे आभार व्यक्त करतो. तात्याचे आणि माझे खूप जवळचे संबंध होते. खरं तर प्राध्यापकाच्या समोर माईक दिल्यानंतर 45 मिनिट ते ठरल्याप्रमाणे बोलतात सर. पुढाऱ्यांच्या पुढे माईक दिल्यानंतर तर त्याच्या पुढे जातात. आणि मी प्राध्यापक पण आहे, मी पुढारी पण आहे, आता वकील पण झालो सुप्रीम कोर्टात. त्याच्यामुळे मी तात्यांसाठी कमी शब्दात बोलायचं म्हणून पहिल्यांदा माझ्या आयुष्यात लिहून काही भाषण आणलेलं आहे, कारण वेळेचं भान राहू म्हणजे क्रॉस होऊ नये आणि कार्यक्रमाला दिरंगाई होऊ नये म्हणून मी पहिल्यांदा भाषण वाचण्याचा प्रयत्न करणार आहे. मी लिहून आणलंय. आज मी इथे उभा आहे, पण मनात मात्र एकच व्यक्ती, एकच चेहरा आणि एकच आवाज घुमत आहे, नटवर्य श्रीराम तात्या गोजमगुंडे. तात्यांचं नाव घेताच माझ्या डोळ्यासमोर येतो तो त्यांचा हसरा चेहरा, थोडस बाजूला वाकलेलं डोकं आणि त्यांनी नेहमी माझ्या खांद्यावर ठेवलेला तो प्रेमळ हात. सगळ्या लातूरला माहित आहे तात्यांवर माझा जीव होता, पण हे मी मनापासून सांगतो की तो जीव एकतर्फी नव्हता. तात्यांच्या मनातही माझ्यासाठी तितकंच प्रेम होतं. एक वैयक्तिक घटना सांगतो मी तुम्हाला. एक दिवस तुम्हाला अजूनही स्पष्ट आठवतो, म्हणजे काही कामासाठी घाईत असताना तात्यांनी मला पाहिलं आणि लगेच म्हणाले, अरे सुनील थांब जरा, 10 मिनिट दे, काम तर आयुष्यभर चालतं पण माणसं शोधून भेटावं लागतं. मी थांबलो आणि त्या 10 मिनिटात तात्यांनी फक्त 2 गोष्टी सांगितल्या. कामाने माणूस मोठा होत नाही, माणसामुळे काम मोठं होतं. आणि कलाकारानं कधीही आपल्या मनाच्या कोपऱ्यात राग, मत्सर किंवा द्वेष ठेवू नये. मनात जागा असेल तर कला आत येते. तात्यांचे हे शब्द मी आजपर्यंत विसरलो नाही. आणि तात्या आज असते तर कदाचित हसून म्हणाले असते, अरे तू अजून लक्षात ठेवून आहेस का माझे शब्द? तात्या आणि रंगभूमीचं नातं म्हणजे तात्या रंगभूमीवरती राहत, रंगभूमीवरती श्वास घेत आणि रंगभूमीवरती जगत होते. त्यांच्या जीवनात आजारी हा शब्द कधीच नव्हता.
काही झालं तरी ते मंचावर हजर असायचे. एकदा मला आठवतं, तात्यांची तब्येत ठीक नव्हती. याच नाट्यगृहात तो नाटकाचा प्रयोग होता. मी म्हणालो, तात्या आजचा प्रयोग रद्द करा, डॉक्टर म्हणतायत विश्रांती घ्या. तात्या हसले आणि हात हलवला आणि मला म्हणाले, अरे प्रेक्षकांना काय सांगायचं, नट हजर नाही हे शब्द मी कधीच ऐकू शकत नाही. मंचावर गेलं की आजारी घाबरून पळतो. आणि खरंच त्या दिवशी त्यांनी प्रेक्षकासमोर असा अभिनय केला की शेवटच्या टाळ्यांचा कडकडाट ऐकून माझ्या डोळ्यात पाणी आलं. आजची ही स्पर्धा तात्यांचं स्वप्न आहे. आज आपण सुरू करत असलेली राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा तात्यांच्या आयुष्याचं मोठं स्वप्न होतं. ते नेहमी म्हणायचे, आपल्या लातूरमधून, आपल्या मराठवाड्यातून मोठे कलाकार, मोठे दिग्दर्शक, मोठे लेखक निर्माण व्हायला हवेत. आपल्या मुलांना मंच दिला की ते आकाश गाठतील. आज ही स्पर्धा म्हणजे तात्यांचं स्वप्न साकार होताना पाहण्याचा क्षण आहे. तात्यांच्या स्मृतीला मी पुन्हा एकदा अभिवादन करतो. तात्या आज आपल्या सोबत नाही, पण त्यांची शिकवण, त्यांचं प्रेम, त्यांची कलाकारांसाठीची वेगळीच माया आजही प्रत्येकांच्या मनात आहे. आज या मंचावर त्यांच्या नावाने दिवा लावताना मला जाणवत होतं की तात्या इथेच आहेत, आपल्या सगळ्यांच्या शेजारी उभे आहेत, हसत आहेत आणि म्हणत आहेत, वा माझ्या मुलांनी छान काम केलं. तात्यांच्या स्मृतीला मनापासून विनम्र अभिवादन करतो. सर्वांना मी धन्यवाद देतो आणि नाट्य रंगभूमीची देवता नटरंगाच्या साक्षीने आणि पूजनीय तात्यांच्या साक्षीने एकांकिका नाट्य स्पर्धेचे उद्घाटन झाले हे जाहीर करतो. धन्यवाद. पुन्हा एकदा सर्वांचे आभार.